के हाथों की लकीरों को भी रुक सक कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत

हो आता सर्वांचं लक्ष हे आपल्याकडे आहे की कशा प्रकारची कारवाई असेल आणि खरंखर शाळेला ताला देईल का मी आता खरं म्हणजे त्यांना कारवाई आपण निवेदन देऊन होत नाही लेखी त्यांना काहीतरी तक्रार लागते तर मी बारा तारखेलाच ऑलरेडी तक्रार दिलेली आहे लेखी माझ्या स्वतःच्या लेटरपॅडवर बारा तारखेला मी त्यांना कारवाईची माहिती मागित मागणी केली होती आणि जे अधिकारी त्यांनी एक नियुक्ती केली होती टीम शाळेवर हे करण्यासाठी कारवाई करण्यासाठी ती काल तेनी तेनी काया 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 ते अधिकारी सगळे गेले शाळेत त्यांनी सगळं त्यांनी घेतलं काय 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 नाही आणि जे कागद त्यांच्याकडे नसतील त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला असल्या तरी ते कागद माझ्याकडे आहे त्याच्यामुळे ते लपवू शकत नाही काही गोष्टी त्याच्या आणि मी सगळं ऑलरेडी शिक्षण अधिकाऱ्याला देऊन टाकलं आहे की यांनी कोणी ते, ते कोणी आदेश केलेला आहे त्यांना तिथे जायचा त्यात कोण कोण होतं यांनी कधी म्हटलं दोनच होतं होत होतं ते पण किती शिक्षक तिथे होते त्या कारवाई ज्याच्यामध्ये त्याची लिस्ट माझ्याकडे आहे आणि लेखी ही सही सी सहीनिशी आहे त्याच्यामुळे ते लपवू शकत नाही त्या गोष्टी तर माझी आता एकच मागणी आहे की आपण वारंवार सेंटला असेस सेंटला पालकच सगळे येऊन आपल्याकडे आमच्याकडे येऊन बसतात सेंटला असेल चिठ्ठी द्या सेंटलासेस अरे आपले शाळा आहे ना भरपूर किती शाळा आपल्या धर्माचे आपल्या हिंदू धर्माचे मी असं म्हणत नाही की मुस्लिम धर्म काही आणि हिंदू धर्म मला जात जातीवाद नाही करायचा आहे परंतु हे लोक हे धर्म परिवर्तन करण्यासाठी हे डोकं लोकांच्या राग घालतात त्याच्यामुळे आता आपल्या लोकांनी संवाद द्यायला पाहिजे आणि तिथे कमीत कमी आपल्या विद्यार्थ्यांना तरी टाकून आपल्या पालक पाल्यांना तरी टाकून आमच्या मुलं तिथे शिकलेच नाही माझ्या स्वतःच्या मी त्यांना शिकूच दिलं नाही तिथे यात संजय भाऊची भूमिका काय आहे संजीव भाऊची भूमिका आहे जे पक्षाची भूमिका हिंदू बोलणं काही झालं होतं असं की नाही त्यांच्याशी माझं बोलणं आलं नाही त्याचं बाहेर होते आणि आजही ते बाहेरच आहे मुंबईला कॅबिनेट मिनिस्टर असल्यामुळे कॅबिनेट बैठक असल्यामुळे तर त्यांच्या भूमिका जे जे जनतेची भूमिका ती मंत्री साहेबांची भूमिका राहणार त्याच्यामुळे एका आपल्या आमच्या जनतेच्या भूमिकेच्या साहेबांची भूमिका काय साहेबांकडे एवढा वेथा व्यथा मांडला सर्वांनी साहेबांशी काही साहेब साहेब कारवाई करतील ना साहेबांनी आदेश पण दिले कारवाईचे ऑलरेडी शिक्षण अधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहे तर आता काय कारवाई करायची आहे पुरावे घेऊन स्टेटमेंट घेऊन लोकांचे ते पुढे जाईल आणि मान्यता रद्द करायचा अधिकार शिक्षण अधिकाऱ्याला नाही त्याला प्रोसिजर आहे ना डायरेक्ट त्याला नाही ठेकू शकत ना कोणी आता जे विद्यार्थी आहे जे त्यांनी केलेलं आहे समजा कारवाई आधी त्यांच्यावर होईल जे तिथे गेले होते त्यांना घेऊन गेले होते जे त्या टीम मध्ये होते त्यांच्यावर कारवाई होईल प्रिन्सिपलवर कारवाई होईल त्याच्यानंतर हा जो प्रस्ताव तयार करते ते वर पाठवले आयुक्ताकडे पाठवले मंत्रालयात पाठवले त्याच्यानंतर काय कारवाई तिथे शाळेवर होता Subscribe now and press the bell icon. Never miss an update.